म्हणताय का?
मग तू- तू- हा?
मला म्हणताय का? हा?
तू कशा हाणलेस मला?
हाणायची काय गरज आहे मला? मुंडकं माझे सगळ्या मुंग्या गेल्या टकुरीत ना.
मग तू कशा हाणलेस मला?
हा, अक्कल आहे का थोडी तरी?
बघा ही भरून घेतो बघा. हे लय दिवस झालं पेंटिंग पडलंय हे सगळं, आतनं काय साहित्य हे सिमेंट हे पडलंय. दोन चार दिवसात आबाला डायरेक्ट गावालाच घेऊन जा, घराकडेच घेऊन जातो बघा. आता आबा गेलंय जनावराकडं, आबा आलं का सगळं ओके होतंय बघा. आबाला आलं का गावाकडे घेऊन जाणार आता.
हा, गावाकडे काय दगड खायची ती का ह्यात वेचून?
बस दोन चार दिवस झालं. हम्म.
हा?
आबाला आता चपात्या घेऊन आलोय बघा. आबा आता आलं का त्या पिपाणी खाली जेवत बसतील बघा त्या साईडला तिकडं. आता म्हशी घेऊन गेलाय सकाळ सकाळ.
चपात्या आणा, किती दिवस चपात्या पुरतील बघू दे की मला. आबा ए दोन वाजले दोन, चपात्या खायचं सकाळचं जेवण. आ शिकवताय ज्ञान मला इथं काटा काटा का बघताय?
तुला बोललं असलं तर कोण तर तुझ्या तुझ्या संग बोलायची इच्छा नसताना तू का आमचा टकोर खाते?
ए मी बी बोलत नाही, कोणाला बोलत नाही. अहो माझी बी इच्छा नाही बोलायची तुम्हाला.
हा
आ
राहा की उपाशी तीन वाटाची मध्ये खाता.
ए काय ना करीना मी तुम्हाला काय घेणं देणं नाही.
हा
उपाशी राहील नाही घरोघरी मागाय जाईल.
तू तुला मागायच लावणार, मा मागायच लावणार.
आज जाय मी म्हणणार धीराच्या अंगात लय गोम आहे वा म्हणते.
हा का काय नाही ए माझी तो का आता राह राहिली तू घालवाई माझी आबरू तो सगळी घालवून बसली ना आता.
मग घालवणारच आहे, अजून बी घालवणार आहे.
हा घालवली आहेस तू.
एवढी राहिली ती बी घालवून बसणार.
हा पाक घालव.
हा.
आम्ही नाही का आबरूला बिहणारा मी माणूस नाही.
नाही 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 तुम्ही आबरू सोडून दिली नसाल.
हा आबरूला बिहणारा तुझ्यासारखा माणूस मी नाही, कळलं का?
नाही
कर नाही डर कशाला.
नाही नाही कर नाही डर.
अर्जी अर्जी करतोय ए जी
ए डर आहे म्हणून तर माझ्या माघारी तुम्ही काम करता.
जे करतोय ते चांगलं. आत महागारी नाही. आता ट्रॅक्टर यायला लागलाय आता.
ए ट्रॅक्टर कसा येतोय मला बघायचा आहे.
हा आता आता डायरेक्ट मुजवणार ह्यात.
मुजवा की.
बस दोन दोन दिवसात मला काम आटपून सगळं आबाला बिबाला सगळं घेऊन जाणार आहे. भाव आहे माझा, शिरड बिरड मसर सगळी घेऊन जाणार.
होय होय जावा जावा.
हा तुझ्या बापाचं काय तू आता बास की तुला किती दिवस शांत शांत बसायचं?
बस शांत, मी बी हालत नाही.
हा मग हम्म हम्म इसकट इस्क इसकट.
का तिथं वायर नाही, अशीच काढणार आहे कर्ड शर्ड सोडणार त्याच्यावर आणि आरामशीर इथं बसणार आहे. ट्रॅक्टर कसा येतोय मला बघायचा आहे.
हा तुझ्या बापान काय आम्हाला दिलेली देणगी दिलेली नाही तर.
नाही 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 माझ्या बापाचं तर काय आता बुद्धी असते, नाव घेतल्याशिवाय पोटात काय आणत जात नाही.
हा माझ्या माझ्या आई माझ्या बापानं कष्टातनं जमीन जमीन घेऊन खरेदी घेऊन ठेवली ही आमच्यासाठी. आईनं आईन आईनं आमच्या शेरड मसर जगवली आमच्यासाठी.
बापाने केलं, तुम्ही काय केलं? आईने जगवले बरोबर आहे, पण त्याचं तुम्ही काहीच करत नाही.
हा मग तुझा काय अधिकार आहे? अग अग आमच्या इस्टेटीत तुझा काय अधिकार आहे? हा मग माझ्या सात कोण सोन सात बारा माझ्या नाव आहे.
इस्टेट म्हणजे आ माझा अधिकार आहे, सुनाई म्हणून अधिकार आहे. हा सातबारा असले मी काय त्याला बघत बसू काय?
हा हा तुझ्या नाव काय आहे?
हा नसू द्या काय, ए रायाचा अधिकार नाही.
तुझं राहण्याचा अधिकार नाही इथं. त्यामुळे तू मुजली तर ह्यात चालतीये.
होय होय
ट्रॅक्टर वाल्या सरळ सांगणार नाही मला येतो ट्रॅक्टर, मी ट्रॅक्टर बसणार. त्याला म्हणणार तू शांत बस, माझी मु तू मुजली तरी मला फिकर नाही.
होय होय होय
हा रिवर्स घेऊन खाणार तुझ्या अंगावर माती ओतून टाकणार आता याडवी.
नाही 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 आवा बघायचंय मला बी कसं येत आहे ट्रॅक्टर.
हा ब तू माझं डेअरिंग अजून तू बघितलं नाही. तुला ट्रॅक्टर सहित दाबत नाही तू आज. तू ना माझा नादाला लागू नकोस.
केलाय फोन आता यायला लागले.
नादी लागायला तुम्ही डॉन आहे ना.
हाय कोकलेट इथंच कोकलेटवाल्याकडूनच भरून घेणार आहे.
होय होय.
हा
ए कोण बी देत नाही बरोबर.
अगं त्याला माणूस किती ठेवा लागती. दोन रुपये दिलं दोन रुपये दिलं कोण पिन देत.
माणुसकीला काय हा काय नाही, माणुसकीला काय नाही.
हा लागली सांगा.
जेसीबी ट्रॅक्टर सगळं येईना तुम्हाला शिकवता इथं मला.
ब बर थोडाच वेळ थांब. हा नाही भर दिना तर तुझं पाठ थोपाटतो. हा हा तू बघ ड्रायव्हर मीच आहे आता.
अहो नाहीच भरून देत मी, टेन्शन घेऊ नका.
हा हा हा
ड्रायव्हर असला ड्रायव्हर कोण का असं ना घेणार लाकूड सुटणार मग.
हा
ड्रायव्हर असं नाही तर कोण असो.
ये अंगा अंगाला टच करून धाव नुसतं.
बघा की बघा की
नाक कुणीकडे जाते आणि तोंड कुणीकडे जाते तेवढं बघ तू माझं.
तुमचं बी कुठं मुंडक कुठे जातोय पाय कुठे जातोय बघा मग.
हा हा तू माझ्या नादाला लागू नकोस.
तुम्ही माझ्या राजा लागू नका.
हा की वाघरा बिगरा सगळ्या खोलून येणार काय तुझ्या बापाना इथं पैसे दिले नाही तर सात हजार रुपयाला धक मारली मी वा वाघरा तयार करून आणली इथं.
होय होय होय.
माझ्या वाघराच ही करतीस का शर्ट माझी सगळी? हा हा ही सगळी शर्ट पट्टी आहे ती.
होय डोंबले तुमचं आहे.
तुझा काय अधिकार आहे? आता सोडतो.
सोडाय काय राखा, सोडाय काय नुसतं राखा, सोडून बसू नका.
हा हा घेऊन जातो.
घेऊन जाणार कसं मला माहिती आहे.
हा पट्ट्याची शर्ट आहे सगळी.
होय होय पाटील.
तुझ्या बापान काय इथं दिलंय? आईला या वाघरानं नशीब पण साथ देत ना, वाघर लागली इथं.
सोडू नका म्हणलंय वाघर.
शर्ट माझी आहे ती.
सोडा सोडा तिथे हो बाजूला. भाऊजी सरा बरं बुक्की घालीन म्हणताय का?
मग हा तू कशा हाणलं मला?
मला म्हणताय का? हा हाणायची काय गरज आहे मला? मुंडक माझे सगळ्या मुंग्या गेल्या टकुरीत ना.
मग तू कशा हाणलं मला?
हा अक्कल आहे का थोडी तरी?
तुला आहे का अक्कल?
भाऊजाला हाणताय थोरल्या.
दिराला हाणते.
हा मग कसं करडेला शर्ट घातला होता यो? राखायची माहिती येते का?
तुझ्या बाजी येते का?
माझ्या बाच्या येते का?
तुझ्या बाजी येते का? तुझ्या बाजी येते का?
हा माझ्याच बाच्या येते. सारखं म्हणताय माझ्याच बाच्या येते. हा जशात तसं आता.
हा मी पण जसे तसं.
हा नाही नाही गप बसताय काय तुम्ही?
मी तर का बसतो का? हा मी तर का बसतो मी? हातावर गुच्छी घालते, लाज वाटली पाहिजे की तुला.
आणि तुम्ही मग टकोरी आता मला मारून टाकायचंय काय?
मग तू हाणलं म्हणून मी हाणलं ना, तू हाणलं म्हणून मी हाणलं
नाही नाही मला मारून टाकायचंय काय? हा मग कसं तुम्ही करडे घातला?
आधी, तू हाणलं आधी.
हा मी हाणीन की मग हाणणारच आहे मी.
हा मग मी तर तुला सोडतो मी, मी तर सोडतो मी.
माझ्या वाटेला आले की मी हाणणार, कोण का असेना मग.
माझ्या इस्टेट देऊन तू नाटक राहिली माझ्या सगळं.
तुमची इस्टेट वाय वाय नुसती इस्टेटच गाजत बसा.
हा
माझी इस्टेट माझी इस्टेट कमवा काहीतरी.
हा तू का मग घे.
मला काय कमवायची गरज आहे? मला काय?
का कुणी मुंगी आले?
मुंग्या नावाचं तू माझा नाद करू नकोस तू.
आ, माझा नाद करू नको, मी बी हातावर चट चट दगड हाणेल.
हा
आ, नखऱ्यात वागू नका तसं.
तू नखऱ्यात वागू नकोस, माझं सगळं साहित्य आहे.
तुम ए, साहित्य घालील ताब्या.
हा हा घाल घे तू, घाल घे.
नाही सगळं तुमचंच आहे. आम्ही काय उपनाने काय काय इथं?
तीच तांब्या तुला, तीच तू यात नाकडा हाण तू तांब्या.
नाही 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 नाही, हाणीन.
तुला तर ग बसत नाही.
सगळं तुमचंच आहे या.
तुला काय वाटलं मर्जीन ग बसल बी?
आणि मी तर का का
तू हाणलं तर मी बी हाणणार तुला. बाग सोडून दिली आहे माणसाला हाणती यायचं. एका बुक्कीची बी नाही माझ्या बरोबर आपली मी ग बसतोय.
नाही नाही, मारून टाकायचं म्हणजे समाधान होईल.
हा
नाही मारून.
तुला वळानं लावलं नाही ग.
हा. ओ, तुम्हाला लय वळण आहे या.
हा
हा? लोकांची वळण करायचं आधी बघायचं आपल्या वळण आहे का?
तुला हाय का वळण?
नाही नसू दे मला, तुम्हाला लय वळण आहे मला माहिती आहे. कॅमेरा धरून तेवढं येतंय तुम्हाला वळण, कोणाला हाय कोणाला नाही तेवढं करायला. बसा बोंबलत तसंच.
माती खा, माती खा, माती आता खा माती.
तुम्ही खावा की. भावाला दोन वाजता जेवण आणून देतात, तुम्ही गिळून या.
ए दोन लाख तीच म्हणला. ए निवांत देऊ दे, रातचं जिरलं नाही अजून. हा तीच म्हणला पट्ट्या अजून घालील दोन किलो आणून त्याला.
पैसा नाही, पैसा बोलतोय ना तुमचा.
हा तुला देऊ का हाय तेवढा उधळून? हा गबाळ दाबलंय तुझ्या बापान दिलंय मला काय गबाळ? तुझ्या बापान काय माझ्या भावाला हुंडा बेटा दिलता का? तीच तर. हा
भांडी कुंडी लग्न करून दिलं.
हा लग्न कर कर्तव्यच होत तिचं. तू लागली का नाटक कराय माझ्यापाशी? हा तू नाटकच करू नको. तुला ये तुला आम्ही यश येऊ देत नाही, तू किती बी नखरा कर.
तुम्हाला तर कुठं यश आलंय?
हा
पंधरा दिवस झालं तुमची खोली होईना.
हा ना होऊ दे, महिना लागू दे आमच्या खोलीला.
तीच म्हणलं पंधरा दिवस झालं खोली होईना.
तुला काय वाटलं? तुला वाटलं काय म्या धीराला हाणलं म्हणजे धीर?
बोंबलत बसा.
न ना तुला काय वाटलं म्या धीराला हाणलं म्हणजे धीर मला हाणायचं नाही बे? मी तर काय मर्जी राखू तुझी? तुलाच नाही आमची किंमत तर. का बाय माणूस आहे म्हणून सगळंच खपवून घ्यायचं आम्ही. नरदेव सूर्य आली तरी आमच्या कुशाला बाय हानती हाताव. कसलं सुद्धा ही नाही तिला भानच नाही तर बहिकून गेली आहे पाक.